मुत्नाळ येथील श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये इ-दहावी पालक मेळावा उत्साहात. प्रमुख पाहुणे प्राध्यापक शंकर मगदूम यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. शाळा, विद्यार्थी आणि पालक यांच्यात सुसंवादासाठी उपयुक्त कार्यक्रम.
गडहिंग्लज तालुक्यातील मुत्नाळ येथील श्री दुरदुंडेश्वर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे इयत्ता दहावीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून जागृती बीएड कॉलेज औरणाचे प्राध्यापक शंकर मगदूम उपस्थित होते, तर अध्यक्षस्थानी शाळेचे प्राचार्य मनोहर गुलगुंजी होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती प्रतिमेच्या पूजनाने झाली. यानंतर शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी माता पालक म्हणून गायत्री पाटील आणि पिता पालक म्हणून मारुती चौगुले यांची निवड करण्यात आली. उपस्थित पालक व मान्यवरांचे स्वागत प्रशालेचे पर्यवेक्षक BG कुंभार यांनी केले. दहावीच्या विभाग प्रमुख कल्पना पाटील यांनी नव्या शैक्षणिक वर्षातील अभ्यासक्रमाचे नियोजन, परीक्षा पद्धती आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासाशी संबंधित मुद्द्यावर सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक शंकर मगदूम यांनी डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या संघर्षाचे उदाहरण देत पालकांनी आपले ध्येय मोठे ठेवून विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी कठोर परिश्रम करावेत असे सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य मनोहर गुलगुंजी यांनी शालेय शिस्त, नियमित अभ्यास आणि यशाचा मार्ग यावर मार्गदर्शन करत शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला जाईल याची ग्वाही दिली. कार्यक्रमाचे आभार RB Patil यांनी मानले, तर सूत्रसंचालन पार्वती पाटील यांनी केले. मेळाव्याचे नियोजन कल्पना पाटील व विजयकुमार शेडगे यांनी केले. या उपक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी आणि संचालक मंडळाचे मार्गदर्शन लाभले. मेळाव्यास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.